Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक आणि शेअर करायला तर विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही टायटलवरून किंवा थंबनेलवरून ओळखलेच असेल की आतापर्यंत मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर हो, तुम्ही म्हणजे घरात जे सामान आहे ना, तर त्याच्यापासून मस्त असे लाडू बनवते आणि त्या लाडूला काय नाव म्हणजे काय म्हणतात ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. तर मी तर काय केलं माहिती आहे का, अर्धी वाटी शेंगदाणे आहेत ना, ते काय केले थोडेसे म्हणजे कसं थोडेसे भाजून घेतले आणि भाजून म्हणजे डाग लागेपर्यंत थोडासा हलकासा डाग लागला की त्याला लगेचच काढून घ्यायचे. आणि नंतर मग काय केले, ते मी घेतलेले आहे एक वाटी पोहा, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, परत एकदा सांगते. आणि एक वाटी पोहे घेतलेले आहे. आणि तुम्ही म्हणता असाल की पोहेला धुवून वगैरे घेतलेत का? अजिबात नाही. तर मी काय केले, जे पोहे आहेत ना, त्याला काय करेल रोस्ट करून घेतले. म्हणजे थोडंसं काय ह्याला पण काय करायचंय, थोडंसं हलकंसं असं भाजून घ्यायचे, जास्त काय भाजून घ्यायची ह्याला गरज नाही, फक्त थोडेसे भाजायचे. आता आपण काय करूया, शेंगदाणे पण एका प्लेटमध्ये काढून घेतले, पोहे पण आता काढून घेऊया. तर आता काय इथं काय केलं, ऑलरेडी माझ्याकडे जे खोबरं आहे ना, ते मी काय केले शिरकुर्म्यासाठी म्हणजे भाजून वगैरे ठेवलं होतं ना, तेच इथे घेतले. पण त्याला पण थोडं रोस्ट करून घेतले. कारण काय होतं की थोडंसं ओलसर होतात ते डब्यामध्ये ठेवून काय करायचं मग, थोडंसं हलकंसं इथं भाजून घेते. आणि हो, ही जी पूर्ण रेसिपी आहे ना, तर घरातल्या साहित्यापासूनच बनवलेली आहे. अजिबात म्हणजे विकत अजिबात मी काहीच आणलेलं नाही, कारण आपल्या घरात हे अवेलेबल असतातच. मग म्हटलं चला आता घरात ज्या वस्तू आहेत ना, त्याच्यापासून मस्त असं काहीतरी स्वीट असे डिश बनवूया. तर तुम्ही तर पाहिलं असेल की खोबरं पण आपलं भाजलं गेलेलं आहे. तर खोबरं पण काय केलंय मी म्हणजे किसून घेतलेलं आहे ना, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता काय केले, तुम्ही तर पाहतच असाल की तुम्ही घेतलेलं आहे, थोडे-थोडे घेतलेले आहे. ड्रायफ्रुट्स जर तुम्हाला आणखीन ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता.
आता इथं मी काय केलं माहिती आहे का? इथं मी घेतलेलं आहे थोडेसे काजू, थोडेसे बदाम आणि थोडेसे काय केले जे चारोळे आहेत ना, ते पण थोडेसे घेतलेले आहे आणि त्याच्यासोबत मी मनुके पण घेतलेले आहे आणि काय केले जी आपली खारीक असते ना, त्याला फोडून घेतली, छोटे-छोटे तुकडे केले. त्याला पण मी काय केले रोस्ट करून घेतलेत. आता तुम्ही इथं पाहत असाल की तर मी एका प्लेटमध्ये सर्व काही काढून घेतले आणि आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का? हे थंड होऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये पण कसं घ्यायचं माहिती आहे का? एकदम बारीक असा बुकटा करायचा नाही. तर पल्स मोडवर काय करायचं, थोडं-थोडं आपल्याला म्हणजे नाही का दरदरा असा ठेवायचा आहे, जेणेकरून आपले लाडू चांगल्यापैकी बनतील आणि एकदम पिठासारखे केलं तर त्याची टेस्ट काही येणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला बटन जे आहे तर चालू बंद, चालू बंद असं ठेवायचं आहे आणि आपल्याला शेंगदाण्याचा कूट कशाप्रकारे बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचंय. तर तुमच्यासाठी ते दाखवते, की अशा प्रकारे मी तुम्ही बनवून घेतलेत आणि आता काय करायचंय म्हणजे ते मिक्सरमध्ये काढलेलं आहेत ना, ते पण मी आता ॲड करते आता ह्याच्यामध्ये. जे पोहे आहेत ना, तर पोहे आपल्याला का लगेचच ह्याच्यामध्ये ॲड करायचं नाही. ते पोहे आणि गूळ आहे ना, ते साईडलाच आपल्याला वाटून घ्यायचे. आता तुम्ही तर पाहत असाल, की पूर्ण एकसारखं मिश्रण झालं शेंगदाणे, खोबरं, ड्रायफ्रुट्स वगैरे. आता आपण काय करतोय, जे पोहे रोस्ट करून ठेवले होते ना, तर आता एका मिक्सरमध्ये काढून घेतोय आणि एक त्याचं माप म्हणजे कसं, की एक वाटी पोहे आहे ना, तर अर्धी वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. कारण तुम्हाला तर माहितीच आहे, की ड्रायफ्रुट्स वगैरे सगळे गोड असतात. तर त्या म्हणजे गोडप्रमाणे जर तुम्हाला आणखीन आवडत असेल तर तुम्ही जे गूळ आहे ना, तर आणखीन वाढवू शकता. तर हे माझ्या पद्धतीने जर केले, तर व्यवस्थित गोड होतील. जास्त काही गोड होणार नाही. एकदम मीडियम म्हटलं तरी काही हरकत नाही. त्या पद्धतीने गोड झालेले आहेत. आणि ते तुम्ही पाहत असाल की मी पण काय केले, ह्याला पण एकदम बारीक बुकटा करून घ्यायचा नाहीये. दरदराच ठेवायचा आहे, म्हणजे आबडधोबड असं. आणि आता हे काय करायचं, गूळ आहे ना, तर आपण काय करणार, पूर्ण हाताच्या साहाय्याने पूर्ण काय करायचंय, मिश्रण एकसारखं करून घ्यायचंय. आता काय करायचं माहिती आहे का, पूर्ण असं चोळून घ्यायचं म्हणजे काय होतं, की गूळ आहे ना, तर पूर्ण आपल्या जे मसाला बनवलाय लाडूचा आपण त्याच्यामध्ये पूर्ण असं एकसारखा होईल. तर आता ह्याच्यामध्ये काय केले, इलायची पावडर जी आहे ते अर्धा चमचा घेतली आहे थोडीशी खसखस घ्यायची. आपण सर्व काही भाजून घेतले. फक्त आपली खसखस जी आहे तर भाजून घेतलेली नाहीये. तर आपण काय करू, हे मिश्रण परत एकदा ना म्हणजे मिक्स करून घ्यायचे. पण त्याच्या आधी थोडंसं मी काय केले, गावरान तूप ॲड केले. खरं सांगू का, हे आपल्या शरीरासाठी लाडू खूप लाभदायक असतात आणि चांगले असतात शरीरासाठी. तर असले पौष्टिक म्हणजे लहान मुलांना दिले तरी काही हरकत नाही, मोठ्यांनी खाल्ले तरी काही हरकत नाही. आपल्या म्हणजे घरात जी वस्तू आहे त्याच्यापासूनच अशी भारी वस्तू जर बनवली तर काय होतं माहिती आहे का, सगळ्यांसाठी पण चांगले असतात आणि सकाळचं तुम्ही उठता त्यावेळेस एखादा लाडू खाल्ला तर तुमच्या शरीरासाठी खूप लाभदायक असतो. तर शक्यतो माझे म्हणणं असे आहे की तुम्ही बनवा आणि नक्की ह्या म्हणजे आहे ना रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता आपण काय करतोय, तूप वगैरे टाकली आहे ना, त्याला काय करायचंय, दोन्ही हाताने ना पूर्ण असं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, सगळीकडे गोड वगैरे सगळीकडे व्यवस्थित लागते ना. आता मिश्रण डायरेक्ट लाडू होणार नाही, तर काय करायचं, पूर्ण मिश्रण चांगल्यापैकी म्हणजे मिश्रण करून घ्यायचं आणि नंतरच मग ते लाडू बनवायला घ्यायचे. आता इथं तुम्ही पाहत असाल की आपलं जे आहे ना, तर मसाला पूर्ण एकसारखं रेडी झाला. मी लाडू बनवायला घेतले, फक्त एकाच हाताने बनवले. तुम्ही पाहिले असेल की पाण्याचा, दुधाचा अजिबात वापर केलेला नाही, तरीही आपले लाडू एकदम परफेक्ट असे बनले जायला लागलेत. आणि दोन्ही हाताचं तर काही हेच नाही, विशेष नाही. एका हाताने लाडू म्हणजे पटापट मी बनवून घेतले आणि छोटे-छोटे बनवून घेतले. जर तुम्हाला मोठ्या आकारात हवे असतील तर तुम्ही हे जे मोठे आकार पण घेऊ शकता. तर फायनली माझे सुदाम्याचे लाडू बनवून तयार झालेले आहे आणि घरच्या घरी पौष्टिक लाडू एकदम मस्त, छान आणि खूप सुंदर असे बनलेले आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की म्हणजे हा जी रेसिपी आहे ना नक्की ट्राय करा. आणि हो, आता माझी काय रेसिपी पूर्ण झालेली आहे, तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा आणि हो, आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं सपोर्ट करायला पण विसरू नका आणि शेअर तर करायलाच विसरू नका. बाय.